पुढील 5 दिवस पावसाचा कहर. या भागांमध्ये वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसाचा इशारा. आजपासून राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय होणार असून अनेक जिल्ह्यांना हवामान विभागाने IMD सतर्कतेचा इशारा दिला आहे. विशेषतः कोकण आणि विदर्भात पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रत्नागिरीला रेड अलर्ट तर रायगड, सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज जून 13 रत्नागिरी जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. म्हणजेच येथे अतिवृष्टीची शक्यता आहे. तसेच रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून या भागांमध्येही जोरदार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये ढगफुटीसदृश पाऊस, शहराला तळ्याचे स्वरूप. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातला आहे. गुरुवारी दुपारपासून झालेल्या ढगफुटीसदृश पावसामुळे शहराला अक्षरशः तळ्याचे स्वरूप आले आहे. महाद्वार रोडसह अनेक भागांतील दुकानांमध्ये पाणी शिरल्याने व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. वाहतूक व्यवस्थाही कोलमडली आहे. विदर्भात ऑरेंज अलर्ट. विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्येही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये विशेषतः जोरदार पावसाचा अंदाज असून यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागरिकांनी योग्य ती काळजी घेण्याचे आवाहन हवामान विभागाने केले आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा. मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे, सोलापूर आणि मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी आदी जिल्ह्यांमध्येही पुढील 5 दिवस काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी सूचना: घाईघाईने पेरणी करू नका. जमिनीत पुरेशी ओल झाल्यावरच पेरणी करावी. शेतात पाणी साचणार नाही याची खात्री करा. पाण्याचा योग्य निचरा होण्याची व्यवस्था तपासा. नागरिकांनी घ्यायची काळजी. वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने घराबाहेर पडताना काळजी घ्या. गरज असल्याशिवाय बाहेर पडू नका. विजेच्या खांबांपासून आणि पाण्याच्या प्रवाहापासून दूर राहा. हवामान विभागाच्या अधिकृत सूचनांवर लक्ष ठेवा. पुढील काही दिवस हवामानात मोठे बदल होण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी सतर्क राहणे आवश्यक आहे.